नमस्कार मित्रांनो, आज वडगावचं मैदान आणि खरोखरच आज अ, महाराजाची गाडी आणि बकासूरची गाडी पळण्यासाठी खूप इच्छुक लोक होती. का ते विदर्भ भागातून महाराज आलाय आणि खरं कोणाला माहीत नव्हतं की बकासूर आणि महाराज कधी पळणार आहे. आणि खरोखर आज वैभव मामाने, वैभव मामा म्हणलं की तुम्हाला माहीतच असतं, जिथं बकासूर आहे तिथं वैभव मामा उपस्थित. वैभव मामा, कसं नियोजन झालं होतं?
नियोजन आपण दोन मैदानं बैल पळताना बघितला होता तो कोरेगाव आणि त्या दिवशी याला अ, हरण्याबरोबर. मग ते आपण असं ते सागर पवार आमचे मित्र जे पहिले बसून, मग त्यांना फोन केला, ते म्हणले आपल्याकडे उतरलाय बैल. म्हणलं ती गाडी हाणू आपण एकदा. मग अ, बैल मोकळा होता आज, काल बैल मोकळा होता. मग अ, मैदान बघत होतो आम्ही, मग हे मैदान निवडलं आणि त्यांना बोललो हाणू, ते बोलले हाणू. मग असा पायरा झाला.
काल काल गटाला अतिशय सुंदर गाडी पळाली आणि काल पाऊस पडला. मग कसं दुसऱ्याची कमिटी निर्णय घेतला की सेमीफायनल फायनल उद्या केलं. मग काल नियोजन काय ठरलेलं?
काल काही गट पळाल्याच्या नंतर तर आपल्याला अंदाज आला होता गाडी आपली गुलाल राहील आणि एक नंबर करेल गाडी, त्याच्यामुळं काही अडचण नव्हती. कुठून लागली असती तरी काही टेन्शन नाही, दोन्ही बैल बाहेरची, काय प्रॉब्लेम नव्हता येणार.
मग ब- जेव्हा बकासूर आपला थोडं लागलं होतं की बकासूरला लागलं होतं तेव्हा बकासूर थांबला होता. पुन्हा बकासूरची स्पीड धरले, खरोखर आज पुन्हा यश, पुन्हा खरोखर बकासूरला एवढं मागच्यापेक्षा जास्त स्पीड लागले, कसं काय?
काय सगळे आमच्या म्हणजे <clears throat> आमच्या नातांचा आशीर्वाद आहे आम्हाला आणि जास्त करून त्याच्या फॅन फॅमिलीचा आशीर्वाद. आणि बैलाला लागलं त्यावेळेस ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांच्या ह्याच्यामुळं आज बैल आपलं हे करतोय, स्पीडमध्ये पळतोय.
आज खरोखरच बकासूरनं मित्रांनो, आज बकासूर जिथं जाईल बकासूर तिथं एवढ्या लांबून लांबून फॅन येतात आणि महाराजाची आणि बकासूरची गाडी बघण्यासाठी काल पक्ष एक उत्सव होती की बकासूर ही फायनल झालंच पाहिजे. आणि कमिटीने एवढं सहकार्य केलं की मामांनी, मामांचं वैभव मामाचं मोठं पूर्ण यश आहे मोहित दादा. म्हणजे कुठल्याही बकासूरपाशी जाताना किंवा अडचण येताना कुठला नाही म्हणत नाही, का तर एवढं फॅनसाठी इथपतवरती पोहोचलेत. काय सांगशील फॅनबद्दल?
फॅन फॅमिली मोठी आहे बैलाची, त्यांच्या आशीर्वादामुळं बैल पळतोय आपला.
आता आपल्याला ही जोडी कधी बघायला भेटेल?
थोडा गॅप देऊन ब ब भेटेल बघायला.
मित्रांनो बघा लवकरच पुन्हा एकदा. आता किंवाचं मैदान मोठं, किंवाचं मैदान चोवीस तारखेला, तिथं नियोजन कसं असणार आहे?
हाय टॉपचं नियोजन आहे.
टॉपचं नियोजन आहे मित्रांनो, खरोखर टॉपचं नियोजन नियोजन. आणि आज वैभव मामांना आपले दोन शब्द बोलले, सर्वांचं मनापासून धन्यवाद.